नाशिक जिल्ह्यातील वडनेर तुम्हाला परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाचा चिमुरडा ठार झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास घरासमोर खेळत असताना बिबट्याने अचानक हल्ला चढवून चिमुकल्याला उचलून नेले. या घटनेमुळे परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण आहे. घटना अशी की तीन वर्षाचा आयुष आपल्या आठ वर्षाच्या बहिणीसोबत घराच्या अंगणात खेळत होता. काही वेळानंतर बहीण घरात गेली, मात्र आयुष दिसेनासा झाला. कुटुंबियांनी परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली असता घराजवळ रक्ताचे डाग आढळले. रक्ताच्या खुणाचा मागोवा घेताना काही अंतरावर मुलाचे रक्ताने माखलेले कपडे सापडले. दरम्यान कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी तात्काळ शोध मोहीम हाती घेतली आणि संबंधित विभागांना कळवले. श्वान पथक आणि नाईट थर्मल ड्रोनच्या साहाय्याने शोध सुरू करण्यात आला. तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर मुलाचा मृतदेह घरापासून जवळपास चार किलोमीटर अंतरावर नदीकाठी आढळून आला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या शोकांतिकेने गावभर दुःखाचे सावट पसरले. रा राखी पौर्णिमेच्या दिवशीच भावाला गमावलेल्या बहिणीने अंत्यविधीपूर्वी त्याच्या हातावर राखी बांधली. अश्रूंनी डोळे भरून आलेल्या या क्षणाने उपस्थित सर्वांना भावूक केले. भावाच्या मृत्यूचा दुःखद धक्का सहन करत बहिणीने अखेरचा निरोप दिलाय. मागील काही महिन्यांपासून नाशिक जिल्ह्यात बिबट्याचा वावर वाढल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण भागासह शहराच्या उपनगरातही बिबटे वारंवार दिसून येत आहेत. लोकवस्तीजवळ शेळ्या, मेंढ्या आणि मोकाट कुत्रे यांसारखे भक्ष्य सहज उपलब्ध होत असल्याने बिबटे गावामध्ये शिरत आहेत. याशिवाय आसपासच्या ऊसाच्या शेतांमधील दाट झाडी आणि पाण्याची सोय बिबट्यांसाठी सुरक्षित आसरा ठरत आहे. गेल्या काही काळात बिबट्यांच्या हल्ल्यात अनेकांचा जीव गेला आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून वन विभागावर बिबट्यांवर नियंत्रण ठेवण्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वन्यजीव संरक्षणाबरोबरच मानवांच्या सुरक्षेचा तोल राखणे ही मोठी जबाबदारी असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आणि भीती निर्माण झाली आहे. चिमुकल्याच्या मृत्यूने संपूर्ण गाव हळहळून गेले असून बिबट्यांच्या हल्ल्यापासून संरक्षणासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी जोर धरत आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
थर्मल ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते बिबट्याची मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला शोधून काढता आलं.
परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचा मृत्यू ओढावला.
नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित वन विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे. यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण फोन येतात की वारंवार आम्ही सांगतोय वन विभागाला कोणी फिरकत नाही, पिंजरे लावत नाही.
नाही, सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी. साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एकटं सोडू नये, कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये, तसेच शौचासाठी प्रातःविधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे, मोबाईलवर गाणे वाजवत जावे. तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जाताना सुद्धा समूहाने गेलं, काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चाहूल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो. फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा बकरी असल्यासारखं भासतं, त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते. पण माणसांवर कधी बिबट्या हल्ला करत नाही.
आता अतिशय दुर्दैवी घटना आहे. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने हल्ले होत आहेत. स्थानिक म्हणून काय मागणी असणार?
वडनेरमध्ये काल रात्री जी घटना घडली अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये. आमच्या भागातील ही दुसरी घटना आहे. वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असेल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप जलद वाडीवरे, विल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात, तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहे. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल. वारंवार आम्ही वन विभागाच्या संपर्कात असतो. कुठेही बिबट्या दिसला की आम्ही त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी करतो. वन विभागही सहकार्य करतं, पिंजराही लावतं, पण त्याच्यापेक्षा जर सर्चिंग ऑपरेशन केलं तरच याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो. नाही तर कालांतराने आमच्या शेतकऱ्यांना शेतीत जाणं सुद्धा मुश्किल होईल.
पण अनेक नागरिकांचं असं म्हणणं आहे, आम्ही चर्चा केली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.